नमस्ते, मी राजेंद्र गुरव. माझं गाव कोनवडे, तालुका Bhudargad, जिल्हा Kolhapur. मी राजर्षी शाहू करिअर प्रबोधिनी आणि शाहू प्रबोधिनी पब्लिक स्कूल या संस्थेचा मार्गदर्शक असून आमची संस्था दोन हजार पंधराला सुरू केली आम्ही. तेव्हा सुरुवातीला पाण्याच्या वापरासाठी आम्ही लक्ष्मी लाडा या कंपनीच्या हाफ आणि एक एच पी मोटरचा वापर केला. या मोटर अतिशय चांगल्या असल्याने पुन्हा विद्यार्थी संख्या वाढल्यानंतर आम्हाला आणखीन मोटरची आवश्यकता भासल्याने आम्ही पुन्हा काही मोटर्स खरेदी केल्या. गेले दहा वर्ष लक्ष्मी लाडाच्या एक, दोन, तीन एच पी आणि काही दिवसापूर्वी आम्ही विहीर काढल्यामुळे त्या विहिरीमध्ये पाच एच पीची मोटर बसवली. गेल्या दहा वर्षामध्ये या मोटरचा जो रिझल्ट आहे तो अतिशय चांगला आहे. एखाद्या मोटरला अचानक काय प्रॉब्लेम आला तर सर्व्हिससुद्धा अतिशय फास्ट आणि जलद मिळते. त्यामुळे आम्हाला शाळेला पाणी पुरवणं अतिशय सोपं झालेलं आहे. आमच्या शाळेच्या टँकमधून पाचव्या मजल्यावर असणाऱ्या टँकमध्ये पाणी उडवताना आम्ही पाण्यातील दोन एच पी मोटर वापरल्या. त्यांचा फ्लो तीन एच पी मोटरपेक्षाही चांगला आहे. म्हणजे जर या मोटरांचा विचार जर केला तर इतर कंपनींच्यापेक्षा मला या मोटर खूप चांगल्या वाटतात. गेले दहा वर्षापासून याच कंपनीच्या जास्तीत जास्त मोटर मी वापरतो आणि या मोटर आम्ही आमचे शेजारील गाव कूर येथील एस पी इलेक्ट्रिकल यांच्याकडून खरेदी करतो. त्याचबरोबर या संपूर्ण मोटरींचं व्यवस्थापनसुद्धा ते करतात. कितीही रात्री अचानक अडचण आली तरीही या मोटर व्यवस्थित करून देण्याचं काम ते करतात आणि याबद्दल आम्ही समाधानी आहे. मी लोकांना सांगू इच्छितो की आपल्याला खात्रीशीर आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं मटेरियलच्या मोटर्स वापरच्या वापरायच्या असतील तर आपण लक्ष्मी लाडा या कंपनीच्या मोटरचा उपयोग करावा, जेणेकरून तुम्हाला चांगल्या पद्धतीच्या सेवा मिळून जातील असं माझं मत आहे.